मतदान कार्ड काढलेल्या महिलांना बँक देणार सोळा हजार रुपये, वाटप सुरू झालाय. ज्या महिलांकडे मतदान कार्ड आहे आणि ज्यांचं पोस्ट ऑफिस तसेच बँक खाते बँक खातं त्यांनी काढलेलं आहे त्यांना सोळा हजार रुपयाचा वाटप सुरू झालाय. उद्या बँक तसेच पोस्ट ऑफिस बंद असल्यामुळे पैसे आजच वाटप सुरू होत आहेत, त्यामुळे महिलांची गर्दी होताना दिसत आहे. ज्या महिलांकडे मतदान कार्ड आहे त्यांच्यासाठी खुशखबर, सोळा हजार रुपये मिळणार. वाटप सुरू, पैसे काढण्याचा अर्ज करा आणि पैसे मिळवा. महिला ज्या महिलांकडे मतदान कार्ड आहे, ज्यांचं बँक खातं पोस्ट ऑफिसमध्ये आहे, ज्यांचं बँक खातं स्टेट बँक ऑफ इंडिया, त्याचबरोबर Bank of India, Canara Bank, UCO Bank, Bank of Maharashtra, म्हणजे ज्या बारा ते तेरा राष्ट्रीयकृत बँका आहेत, तर त्या बँकांमध्ये जर तुमचं खातं असेल, सोबत पोस्ट ऑफिसामध्ये जरी खातं असेल आणि तुमच्याकडे मतदान कार्ड असेल, मतदान कार्डाव्यतिरिक्त अजूनही दोन चार डॉक्युमेंट असणं खूप आवश्यक आहे, तर तुम्हाला सोळा हजार रुपये मिळणार. होय, सोळा हजार रुपयाचा वाटप सुरू झालेला आहे, जो दोन हजार तेवीस पासूनच सुरू होता. महिलांना योजनेची माहिती नव्हती, पण आता ही योजना जी आहे ती लवकरच बंद होणार आहे. त्यामुळे अर्जंटमध्ये तुम्हाला हे काम करायचं आहे. काय काम करायचंय, पोस्टात जाऊन किंवा तुम्ही जिथं खातं खोललंय तिथे जाऊन अर्जंटमध्ये तुम्हाला काम करायचं, कारण की आता उद्या ही सुट्टी आहे मतदानाची, त्यानंतर त्यामुळे मतदानमुळे असल्यामुळे बँका पोस्ट ऑफिस बंद असणार आहे, त्यामुळे गर्दी वाढत आहे. त्यामुळे अर्जंट तुम्ही हे काम करून घ्या आणि लगेच तुम्हाला तुमच्या पोस्ट ऑफिसात किंवा तुमचं जिथं बँक खातं आहे फक्त मतदान कार्ड आणि हे दोन कागदपत्र घेऊन जा, तुम्हाला पैसे मिळणार. तर काय आहे योजना, योजनेची पात्रता काय आहे, कसा अर्ज भरायचा, कसे बँक खात्यात पैसे येतील, कोणत्या कोणत्या बँक खात्यामध्ये पैसे येणार, पोस्टात पैसे येतील का, कोणत्या महिलांना पैसेच येणार नाही, बँक खातं कधीचं पाहिजे, कशासाठी खोललेलं बँक खातं पाहिजे, अगदी डिटेल माहिती सांगणार आहोत. योजना जुनी आहे पण भरपूर महिलांना याची माहिती नसल्यामुळे, हो हे फक्त मतदान कार्ड, मतदान कार्ड जर असणाऱ्या महिलांसाठी खुश खबर आहे, पण माहिती नसल्यामुळे महिलांना योजनेचा लाभ घेता आला नाही आणि योजना आता लगेच बंद देखील होणार आहे. त्यामुळे अर्जंट तुम्हाला हे काम करायचं आहे, लगेच बँकेत जायचं आहे. तर काय प्रक्रिया करावं लागेल संपूर्ण सविस्तर माहिती घेऊ की जेणेकरून तुम्हाला सोळा हजार रुपये मिळणार आहे. चला तर मग सुरू करूया त्या माहिती. तर तुम्ही तर ही माहिती पूर्ण पाहाच, पण जास्तीत जास्त महिलांना शेअर करायला विसरू नका. ज्या महिलांकडे मतदान कार्ड आहे, वोटिंग I D आहे, त्यांना मिळणार सोळा हजार रुपये कोणत्याही बँक खात्यामध्ये. होय, पोस्ट ऑफिस तसेच ज्या तेरा नॅशनलाइज बँक आहेत, आता त्यांची नावे देखील आपण सांगणार आहोत, तर त्यामध्ये जर तुमचं खातं असेल, पण जरी नसेल तरी ही प्रक्रिया करून तुम्ही अर्जंट खातं उघडू शकता आणि लगेच सोळा हजार रुपये मिळवण्यासाठी पात्र होऊ शकता. अर्जंट तातडीची सूचना आहे, कारण की ही योजना आता बंद होणार आहे. एप्रिल दोन हजार तेवीस मध्ये एप्रिल दोन हजार तेवीस मध्ये ही जी योजना होती, जी सुरू केली होती, मुख्य प-, प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांच्या हस्ते ही योजना सुरू करण्यात आली होती. त्यावेळेच्या अर्थमंत्री निर्मला सीतारामन यांनी देखील या योजनेचा लाभ घेतलेला आहे आणि त्यांना देखील हे सोळा हजार रुपये त्या ठिकाणी मिळालेले आहे.
तर काय योजना आहे, कोणत्या महिलांना याचा लाभ मिळेल, वोटिंग I D सोबत दोन ते तीन कागदपत्र अजून काय लागणार आहे, वयाची अट काय आहे, कसा अर्ज भरायचा, कुठे जमा करायचा आणि तात्काळ पैसे कसे मिळवायचे याविषयीची अत्यंत जलद माहिती तुम्हाला देत आहोत. कारण की आता उद्या मतदान असल्यामुळे बँका बंद आहेत, त्यामुळे अर्जंट तुम्हाला तातडीने हे काम करावं लागणार आहे. योजना अजूनही पुढे चालू होईल पण लवकरच बंद होते, त्यामुळे लवकरात लवकर जाणून घ्या आणि लवकरात लवकर लाभ घ्या. आता पहा, आझादी का अमृत महोत्सव याच्या निमित्त जे आहे तर ही औचित्य साधून मार्च दोन हजार पंचवीस पर्यंत गुंतवणुकीसाठी दोन वर्षाच्या कालावधीसाठी एक विशेष योजना सुरू करण्यात आली होती दोन हजार तेवीस मध्ये. पण एवढा प्रचार प्रसार झाला नाही, महिलांना समजलंच नाही. सोळा हजार रुपये त्या ठिकाणी तुमचे मिस होऊ शकतात वोटिंग I D जर तुमच्याकडे असेल, मतदान कार्ड असेल तर. आता पहा, योजनेचं नाव काय आहे, हिची पात्रता काय आहे, कोणत्या महिलांना पैसे मिळतील, कोणत्या बँकेत खातं असायला हवं, सविस्तरपणे जाणून घेऊयात. सगळ्यात आधी जाणून घ्या या योजनेचं नाव. योजनेचं नाव आहे महिला सन्मान बचत प्रमाणपत्र. आता योजना एक रकमी लघु बचत योजना आहे, खास महिलांसाठी आहे, ज्यांच्याकडे वोटिंग I D आहे त्यांच्यासाठी. आता पहा, ज्या महिला किंवा मुली असतील, आता मुलींसाठी आहे म्हणजे ज्या मुली अठरा वर्षापेक्षा खाली आहेत तर त्यांच्या नावेही पालक त्या ठिकाणी खाते उघडू शकतात. दोन वर्षासाठी कालावधी असणारी योजना आहे आणि हिच्यावर मिळणारा व्याजदर हा साडेसात टक्के आहे. आता पहा, ही योजना गुंतवणुकीची आहे. आता तुम्ही म्हणाल गुंतवणूक करायची मग आमच्याकडे कुठे पैसे? आता पहा, कमीत कमी एक हजार रुपये याच्यामध्ये गुंतवणूक करू शकता आणि जास्त पैसे असतील तर शंभरच्या पटीत वाढू शकता, म्हणजे हजार, अकराशे, बाराशे, तेराशे, चौदाशे, शंभर शंभरच्या पटीत तुम्ही वाढू शकता. म्हणजे आता किती पैसे हजार रुपयापासून गुंतवू शकता हे तर समजलं. आता पहा, ही शंभर टक्के सुरक्षित योजना आहे. याचे वैशिष्ट्य पहा, कोणतीही महिला खातं उघडू शकते, लहान मुलगी असेल तरी उघडू शकते. आता पहा, दोन लाख रुपयापर्यंत तुम्ही याच्यामध्ये गुंतवणूक करू शकता. आता कमाल पहा, सोळा हजार रुपये तुम्हाला कसे मिळतील. आता पहा, व्याजदर जो आहे योजनेवर तुम्हाला मिळणार आहे साडेसात टक्क्याचा व्याजदर. आता हा साडेसात टक्क्याचा जो व्याजदर आहे हा त्रैमासिक आधारावर वाढवला जातो. पहा, याची खूबी किंवा खुशखबर याची अशी आहे की याचे वैशिष्ट्य असं आहे की साडेसात टक्के हा दर साल दर शेकडा नसून हा त्रैमासिक पद्धतीने वाढला जातो, म्हणजे व्याजावर व्याज देणारी योजना आहे, त्यामुळे जबरदस्त परतावा याच्यामध्ये मिळत असतो. आता पहा, एक खास वैशिष्ट्य असं आहे की एक महिला एकापेक्षा जास्तही खाते उघडू शकते, म्हणजे सोळा हजाराचे बत्तीस मिळू शकते, बत्तीसचे चौसष्ट, चौसष्ट म्हणजे जास्तही पैसे तुम्ही मिळू शकता. आता कसे मिळवायचे तर त्याआधी अठरा वर्ष पूर्ण झालेली महिला याच्यामध्ये का हे उघडू शकते. त्याचे कागदपत्र कसे लागतील पहा. कागदपत्र जे आहे बघा, तुमचा पासपोर्ट आकाराचा फोटो, तुमचं PAN card, Aadhaar card, Aadhaar card आणि पॅन कार्ड ह्यासाठी अति आवश्यक आहे. त्याबरोबर तुमचं पासपोर्ट असेल तर पासपोर्ट, ड्रायव्हिंग लायसन्स, त्यानंतर मतदान I D, मतदान I D किंवा मतदान कार्ड जर असेल तर ते अति चांगलं आहे, तर तो तुमचं त्या ठिकाणी एक तुमच्या पत्त्याचा पुरावा होईल. आता पहा, याच्यासाठीचा फॉर्म जो आहे पहा, फॉर्म तुम्ही आता कोणत्या कोणत्या बँकेत चालेल तर सर्व राष्ट्रीयकृत बँका, म्हणजे तुम्ही आता कुठले, आता पहा तुम्ही लाडकी बहीण योजनेसाठी खातं खोललं असेल, तुम्ही कोणत्या बँकेचं खातं खोललंय तुमचं पोस्ट ऑफिसचं खातं म्हणजे तुमचं खातं कोणतं आहे ते आम्हाला कळवा. आम्ही नक्कीच कमेंट कमेंटच्या माध्यमातून आम्हाला सांगा की तुम्हाला लाडक्या बहिणीचे किती पैसे आले आणि तुम्ही कोणत्या बँकेत खातं खोललेलं आहे. एकापेक्षा जास्त खाते असेल तर ते कमेंटच्या माध्यमातून कळवा, आम्ही लगेच कळू की हे चालेल की नाही. आता बस सर्व राष्ट्रीयकृत बँका मग State Bank, Bank of India, UCO Bank, Bank of Maharashtra, त्याचबरोबर Central Bank of India, I D B I Bank, UCO Bank, Canara Bank, Indian Overseas Bank अशा बारा ते तेरा ज्या राष्ट्रीयकृत बँक आहेत त्या सर्व चालतील, अधिक पोस्ट ऑफिस देखील चालेल. आता बघा, याच्यामध्ये जर तुम्ही या योजनेमध्ये जर एक लाख रुपयाची गुंतवणूक केली, एक लाख रुपयाची गुंतवणूक केली तर एक वर्ष दोन वर्षानंतर तुम्हाला मिळतील सोळा हजार रुपये. आणि जर तुम्ही पहा दोन लाख रुपयाची कमाल मर्यादा आहे, एक महिला एका खात्यावर दोन लाख रुपये जास्तीत जास्त उघडू शकते. दोन लाख रुपये जर तुम्ही टाकले तर तुम्हाला बत्तीस हजार रुपये त्या ठिकाणी दोन वर्ष पूर्ण झाल्यावर मिळतील. म्हणजेच एका वर्षाला तुम्हाला सोळा हजार रुपये मिळतील. एका पद्धतीने ही गुंतवणुकीची योजना आहे. आता तुम्ही म्हणाल ही योजना फार तेवीस पासून आहे, मग का गडबड करत आहे? तर लक्षात घ्या, मार्च दोन हजार पंचवीस नंतर ही योजना बंद होणार आहे. मार्च दोन हजार पंचवीस, त्यामुळेच दोन तीन महिन्याचा अवधी राहिला आहे आणि त्यामुळे अर्जंट तुम्ही हे करून घ्या, गडबड करा थोडीशी, कारण की जेणेकरून काय होईल तुम्हाला अर्जंटमध्ये याचा लाभ मिळवता येईल आणि पैसे तुमच्यापासून मुकणार नाही. आता बा तुम्ही कोणत्या बँकेत खातं खोलले, तुम्हाला लाडक्या बहीण योजनेचे किती पैसे आले ते आम्हाला कमेंटच्या माध्यमातून कळवा. तुमच्या लाडक्या बहीण योजनेचे पैसे जर अजूनही खात्यात असतील तर तुम्ही त्यामध्ये थोडेफार पैसे टाकून तुम्ही यामध्ये गुंतवणूक करू शकता आणि नक्कीच तुम्हाला साडेसात टक्केचा चक्रवाढ व्याजाचा फायदा नक्कीच मिळेल. आता तुम्ही किती पैसे गुंतवणार आहात ते मला एकदा सांगा, मग आम्ही कमेंटच्या माध्यमातून सांगा, आम्ही तुम्हाला लगेच सांगू की तुम्हाला आता किती पैसे पुढे वाढून मिळतील. म्हणजे कॅल्क्युलेशन देखील आम्ही करून सांगूयात तुम्हाला की उदाहरणार्थ तुम्हाला दहा हजार रुपये जर टाकायचे असतील तर तुम्हाला किती व्याज मिळेल बा, तर हे कॅल्क्युलेशन देखील आम्ही करून सांगू. कमेंटमध्ये कळवा की तुम्हाला किती पैसे गुंतवायचे आहेत, कोणत्या खात्यात तुमचं कोणतं बँक खातं आहे, आम्ही लगेच सांगू की तुम्हाला किती पैसे मिळतील, कमीत कमी हजार, जास्तीत जास्त दोन लाख. तर ही होती माहिती. अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. धन्यवाद.